नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
आज आपली सांगता सभा आहे, त्या निमित्ताने या ठिकाणी आपले प्रमुख अविनाश दादा घोलप, मुरलीकाका निंबाळकर, तानाजी बापू थोरात व अविनाश दादा मोठे व सर्व उमेदवार आणि आपण जमलेले स्वाभिमानी सभासद, आपल्याला मी सांगू इच्छितो की आपल्या छत्रपती कारखान्याची 10 वर्ष निवडणूक का लांबली व कशामुळे लांबली हे सगळं तुम्हाला माहीत आहे. आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला ही निवडणूक समोरच्या पार्टीला एकतर्फी वाटत होती, त्यांना आज दोन दोन मंत्री महाराष्ट्राचे इथं बसून ठेवावं लागले. ह्यातच आपला विजय आहे, हे आपण आत्ताच तुमच्या साक्षीने मी सांगतो. आणि याचं कारण एवढंच आहे की आपण बांधलेली एकजूट आणि तुमचा असलेला आमच्यावरती आशीर्वाद, त्याच्यामुळे आपल्या श्री छत्रपती बचाव पॅनलचे चिन्ह आहे किटली, त्यासमोरील सिक्का मारून 15च्या 15 उमेदवारांना विजयी करा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब.